मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अंड्याचं कालवण बनवूया. झणझणीत असं बनवायचं आहे. कधी कधी काय होतं, अंड्याचं कालवण मिळून येत नाही, त्यासाठी एक चमचा बेसन तेलामध्ये भाजून असं कालवण करताना आम्ही घालतो, त्यामुळे कालवण मिळून येतं. भाकरी असो किंवा चपाती भात असो, त्याच्याबरोबर खाण्यासाठी असं झणझणीत अंड्याचा रस्सा बनवला की चवीला पण छान लागतो. चला तर तो कसा बनवायचा ते पाहूया. अंड्याच्या कालवणासाठी मसाला बनवायचा आहे. त्यासाठी दोन चमचे धने घेतलेले आहेत, एक चमचा जिरे आणि अर्धा चमचा बडीशेप घेतलेली आहे, अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि लसूण एक पंधरा ते वीस पाकळ्या लसणाच्या घेतलेले आहेत, दोन चमचे तीळ घेतलेले आहेत, एक स्टार फूल, थोडीशी दालचिनी, थोडीशी लवंग घेतलेली आहे आणि थोडीशी काळी मिरी घेतलेली आहे. मसाला बनवण्या अगोदर इकडे अंडी शिजण्यासाठी ठेवलेली आहेत, त्याचं आता आपण मसाल्याचं वाटण करून घेऊया. वाटण करत असताना त्यामध्ये कोथिंबीर आणि अर्धा इंच आल्याचे काप घातलेले आहेत आणि सर्व एकत्रित अशा पद्धतीने वाटण करून घेतलेले. अंडी सोलून घेतलेली आहेत. आता आपण त्याचं कालवण करूया. गॅसवरती कढई तापण्यासाठी ठेवलेली आहे आणि उकडलेली जी अंडी आहेत ती सोलून घेतलेली आहेत आणि अशा पद्धतीने फोर्कच्या साहाय्याने थोडीशी छिद्र पाडून घ्यायची आहेत. अंडी तुम्ही कट करून घेऊ शकता चाकूच्या साहाय्याने किंवा त्याचे दोन भाग करू शकता. कढई तापली, आता त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर दोन मोठे चमचे कांदा लसूण मसाला घातला आणि जे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण करून घेतलेलं मसाल्याचं ते तेलामध्ये परतून घेतलं, परंतु कॅमेरा बंद होता. मसाल्याचं वाटण थोडंसं परतून घेतलं. त्यानंतर एक चमचा डाळीचं पीठ त्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे बनवलेला रस्सा आहे तो छान मिळून येतो. या मसाल्यामध्ये बेसन थोडंसं भाजेपर्यंत अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा चमचा हळद घातली आणि मसाला थोडासा कोरडा वाटत होता म्हणून थोडंसं पाणी घालून मसाला छान असा शिजू दिला. मसाला तेल सुटेपर्यंत छान असा परतून घेतला. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. झाकण ठेवून थोड्या वेळासाठी वाफ दिलेली आहे. मंद आचेवरती पुन्हा तेल सुटेपर्यंत मसाला छान असा शिजू दिला. अंडी शिजवून घेतल्यानंतर जी सोलून घेतलेली आहे ती यामध्ये मिक्स करून घ्यायची. मसाल्यामध्ये अंडी थोडीशी परतून घ्यायची आणि तुम्हाला जेवढ्या प्रमाणात रस्सा बनवायचा आहे तेवढ्या प्रमाणात कोमट पाणी घालायचं. गरजेनुसार त्यामध्ये कोमट पाणी घातलं आणि छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. मंद आचेवरती नंतर एक मिनिटासाठी शिजू द्यायचं आहे. स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची. भाकरी असो, भात असो किंवा चपाती असो, त्याबरोबर खाण्यासाठी अंड्याचं कालवण तयार आहे. गावरान पद्धतीने बनवलेलं झटपट होणारं चविष्ट असं अंड्याचं कालवण ही recipe तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुमची अंड्याची कालवण बनवण्याची पद्धत कशी आहे तेही मला कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.